गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आता वाजले आहेत सहा आणि आले कामावरती, बसने आले. थोडं लेट झालं पण चला काय हरकत नाही, थोडं लेट झालं पाच मिनटं दहा मिनटं तर. आणि सकाळचं छान असं वातावरण आहे, सहा वाजलेले आहेत. सकाळचं वातावरण सहाचं, छान असं गार्डन आहे आणि तिकडच्या साईडला पण मोठं गार्डन आहे. तर कसं वाटतंय सांगा नक्की, व्हिडिओ आवडतेत का तुम्हाला? तर मी चालले आता एंट्री करायची आणि जायचं वरती. सकाळचं शांत वातावरण आहे, एकदम भारी. थंडी तशी कमी आहे आता, आज तर कमी वाटते रोजच्यापेक्षा. हाय ग, इथपर्यंत दिवस तर दम लागतोय. निवांत वातावरण आहे सकाळी सकाळी, काय शांत आहे एकदम इकडं. तर चला आता इथून इकडं जायचं आपल्याला कामाला. असे गार्डनमध्ये मस्त झाडं लावलेले आहेत शोचे, छान असे. तर व्हिडिओ आवडतात का माझे सांगा तुम्ही नक्की. आणि किती छान सुंदर असे झाडं लावलेले आहेत बघा मस्तपैकी. आपल्याला आहे आली आहे आता लिफ्टमध्ये. आता घेते पटकन काम करून. आज नाश्ता वगैरे करून आले, चहा पिऊन आले, पोहे खाऊन आले. पोहे बनवले होते नाश्त्याला आणि जेवण पण करून आले. चपाती बनवली आणि शापू बनवली, मुगाची डाळ टाकून भाजी. तर चला इथं जायचं आहे कामावर, आता नंतर बोलते. तर हाय सगळ्यांना, आता माझं काम झालेलं आहे इथलं आणि बसले इथं जरा. मी आता गोळ्या घेतल्या सकाळी, एवढ्या सकाळी काय गोळ्या घेतल्या नव्हत्या. आता वाजले आहेत साडेसात, काम झालेलं आहे, आता जायचं दुसऱ्या कामावर. मग आता इथं गोळ्या घेतल्या आणि आता जाते दुसरीकडं. आणि घरी गेल्यावर गोळ्या घेतल्यानंतर मग खूप उशीर होतो, अकरा बारा वाजतात. मग नंतर दुपारच्या परत गोळ्या घ्याव्या लागत्या, मग त्या कधी घ्यावा म्हणजे असं हे होतं. मग त्याच्यापेक्षा आपल्या सकाळी सकाळी घेतलेल्याच बऱ्या. आणि मग दुपारच्या गोळ्या आपल्या एक दीड वाजता घेतल्या तरी चालतात मग. तर बसले आता इथं दहा मिनटं आणि जाते आता. बसले मी आत्ता, गोळ्या वगैरे घेतल्या मी आत्ता. पाणी पण आणलं होतं बॉटलमध्ये. सकाळी सकाळी एवढ्या सहा वाजता गोळ्या नाही घेतल्या, नाश्ता करून आलते, फक्त चहा पिऊन आलते. पण म्हटलं नको आता गोळ्या घेत बसल्या तर इथंच उशीर होईल, त्याच्याबरोबरमुळं मग सोबत घेऊन आलते गोळ्या पिशवीत, नाही का याच्यात घेऊन आलते.
तर चला मग भावांनो बहिणींनो, सपोर्ट राहू द्या, सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. आणि माझं चॅनल म्हणजे सुरू केलेलं खूप दिवस झालेला आहे, पण मागच आहे अजून. न्यूज यायला माझे चांगले, तर तुम्ही बघत जा. आणि जे कोणी नवीन असतील ते सबस्क्राईब करा. तर आवडत असतील व्हिडिओ तर नक्की कमेंटमध्ये सांगत जा. तर चला जाते आता मी दुसऱ्या कामावर. काम केल्याशिवाय तर पर्याय नाही, काम तर करावं लागतंय. तब्येत कधी खराब होती, कधी बरं वाटतंय, कधी दुखतंय, काय करावं. तर चला सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची गरज आहे. फक्त सपोर्ट, व्हिडिओ बघायचे काम करा तुम्ही, लाईक शेअर करीत जा, कमेंट करत जा छान छान. तर चला जाते दुसऱ्या कामावर आता. बसले आता गार्डनमध्ये, केस वाईट झाले तर मेहंदी लावा लागन. तर चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. कसं वाटलं सांगा नक्की.